बहिणीनं भावानं, तुम्ही म्हणताल ज्योतिताई तुमचा नवरा गेला काय कामाला, तर कामाला नाही बघा. आ, सगळं आवरलं होतं, डबा ती लवकर उरकून मी बांधला होता, पण त्यांना फोन आला त्यांच्या जोडीदाराला एका, म्हणजे दवाखान्यात नेलं आहे त्यांना चक्कर आल्यामुळं. त्यांनी पण गेलं ना फोन आल्यावर, म्हणलं त्यानं मदत मागितल्या आपण म्हणजे त्यांना नाही म्हणता येईना. मी तरी पण म्हणलं अहो तुम्हाला कामाला जायला उशीर होईल, तर म्हणलं अगं होऊ दे, कारण असा प्रसंग कठीण आहे ना, मला जावंच लागणार आहे, एखाद्याच्या मदतीला धावून जावं, आणि त्यात ती आजारी असल्यामुळं मला जावंच लागणार आहे. म्हणलं डबा ती बांधून ठेवलेला तसाच आहे, गेले तर बघा अजून वाट बघती येतेल आता येतेल मग येतेल, पण ती म्हणले तर काय तिथलं उरकून मी येऊन कामाला जाणार आहे, तसं काय जात नाही असं नाही. आणि मी पण चालले बघा खाली रानात, म्हणलं शाळेच नाही तुम्हाला हातात तर माझ्या खुरपण ती कापड दिसतंय फडकं, मी चालले बघा काय तर शाळेसने आणावं म्हणून, काय तर वाट बघून पण मी वैतागली, कारण साधारणतः दहा वाजत आले त्या शाळेसनी पण काय नाही. म्हणलं जाऊन यावं, पाऊस काय आला नाही कालच्यापासून, म्हणलं मग जाऊन यावं. आणि कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, जे आजारी असतंय ना त्याच्यासोबत एक तरी माणूस असावा, कारण आम्ही दवाखान्यात एकदा म्हणजे त्यावेळेस ह्यांच्या पोटात दुखत होतं त्यावेळेस गेलतो आम्ही दवाखान्यात, तर अहो काय सांगायचं इतका बेकार आणि कठीण परस प्रसंग होता. एका माणसाला काय झालं होतं, फिट आलती अक्षरशः, त्यानं ह्यांना धरलं आणि असं धरायचा प्रयत्न केला बरं का, त्याने धरावं म्हणून धरलं नाही आणि असं अंगाला धरलं अक्षरशः ह्यांचा मोबाईल ती पडला होता, ह्यांनी पण पडत होतं आणि ती जमीन कोसळली एकदम, इतकं भीती वाटायला लागली ना, आम्ही सगळी तिथंच होतो. आम्हाला काय ती तसं पाक ती लईच लाजवानी गोष्ट झाली असती, आम्ही काय त्याला कॅमेऱ्यात कैद केलं नाही बरं का, पण पडलं बरं का. पण मग डॉक्टर सिस्टर जी कंपाऊंड जे असते ती असते सगळी ना पळत आली, मग सगळ्यांनी बोलवलं, ते हातपाय सगळं त्या पेशंटचं आकडलं होतं, ती चोळलं वगैरे बरं का, पाय पण चोळलं मॅडमनं अक्षरशः डॉक्टरनं पाय चोळलं. मग कुठं तरी माणूस की म्हणून मी पण ते पाय चोळलं बरं का, तसं काय मी विचार केला नाही, कारण ती अनोळखी आहे आणि तिचं कसं चोळावं, पण ती त्याला जरा गरजच होती बरं का ती म्हणजे पाय चोळायची ती, कारण ती पूर्ण आकडलं होतं, ती उलटी झाली त्याची, फक्त रक्ताची झाली बरं का. असं एवढा मला तर नाही, मी पहिल्यांदाच ते प्रसंग तसा बघितला असेल, मला पण वाईट वाटलं बरं का. तसं कोणासोबत होईना आणि पेशंट होता ते होता बरं का, पण एकटंच होतं, त्यामुळं ह्यानी म्हणलं बघती त्या दिवसचा प्रसंग त्यांना आठवला. मग ह्यानी काय म्हणलं, अगं ज्योती मला जावं लागते, कारण त्या दिवशी तू तो स्वतः डोळ्यानं बघितलं, त्या माणसाजवळ होतं का कोण त्याला आधार द्यायला, ती कोण होतं का. मग जावं म्हणलं, माझा पण नाही इलाज होता, एवढं जर म्हणते तर म्हणल्यावर जावं म्हणलं, जाऊन या, अजून काय आलं नाही म्हणून मी पण वाट बघते या. आली रानात. कसं आहे माणसांचं क लय लक्ष द्यावं लागतं आणि माणुसकी कुठं तर ठेवावं पण लागते. मी आली बघा जांभळीच्या झाडाखाली आणि ह्या बाई आमची विहीर आहे, त्यात विहिरीत पाणी कमी नव्हतं म्हणून मी ह्यांना फोर्स केलता. म्हणलं अगं हे पाणी आहे ना पाणी, मग पिकासनी द्यायला काय अडचण आहे आपल्याला, म्हणून म्हणलं होतं मकाला पिकं द्या, पिकाला पाणी द्या, सुकली होती म्हणल्यावर. पण त्यांनी पण एवढं वाढवलं होतं, पण झाले तर जरा नीट, आता काय नाही एवढं टेन्शन. जांभळीच्या झाडाखाली उभा राहिले बघा, कसली मस्त जांभळं आहे ती, फक्त माझ्या हातालाच येत नाही ती. मी काय काठीच्या साह्यानं पाडीन म्हणा, पण परत आता मला चालूला माझं जे काम आहे त्यासाठी मी आली आहे बघा. मग काहीतरी शेळ्यासनी म्हणलं शेवऱ्या वगैरे न्यावं होत्या. आणि कसं आहे ह्यांच्या संग भांडणं करून पण मला नाही हो करमत. कोण आहे हो आमच्या दोघाला पण एकामेकाशिवाय, पण त्यांना पण कळत नाही. मग कुठं तर बोलून जाते. तर मग माझी काल समजूत काढली त्यांनी, मला म्हणलं तू तशी करती या, तुला तर मला काय बोलू वाटतं का, तू व्यवस्थित काम केलं काय केलं, कशाला मी तर तुला बोलतो या. तर मी जाऊन यावं म्हणजे चरायला बांधते ती, पाणी पण तिथंच असल्यामुळं पेत असली तर बघत असतील. कसं आहे डबा केलाय पण आता किती टायमिंग लागतंय काय ते डॉक्टरच्या मनावर, काय म्हणते तर काय नाही. मला पण एकटीला म्या मला म्हणलं तुझं तुझं आवर सगळं घरचं शाळासनी बघ, काय तर व्हिडिओ पण काढ म्हणलं मला. मग मी म्हणलं काढते, तसं काय टेन्शन घेऊ नका म्हणलं, काय आपल्याला हे करायचं आहे म्हणलं, पण नको वाटतं व. आणि कसं आता आताची माणसं कशी स्वार्थी झाली ती या, स्व आपला स्वार्थ भागला साधला मग कुणाचा काय नाही का विचार करेना. पण ह्यांचा स्वभाव तसा नाही बरं का, स्वार्थ पण बघत नाही तर काय नाही. पुढच्याने किती पण वाईट वागवती, आपण चांगलं वागायचं. ती वाईट वागणाऱ्या माणसाला सुद्धा वाटलं पाहिजे म्हणते तर किती चांगला वागतोय आपण, कशासाठी ह्याच्यासाठी वाईट वागायचं. म्हणून ही अशी आणि विचार तर एकदम भारी येतं बघा. आणि मला सारखं म्हणते तर एखाद्याकडे लक्ष द्यायचं नाही, जर जीवनात सुखी व्हायचं असलं तर दुसऱ्याकडे दुर्लक्ष करायचं असं सांगते तर बघा मला. त्यामुळं मी पण माझ्या नवऱ्याचं ऐकते, कारण कसं आहे भांडण करून ती काय नाही मजा त्यात. भांडणं केली तेवढ्या पुढचा त्रास आणि आपल्याला पण त्रास, त्या पुढच्या व्यक्तीला पण त्रास. काय असेल ते आपलं घर ती त्यांनी परत मला व्यवसायाची कल्पना सुचवून दिली ती, तुमची पण मला गरज आहे बरं का साथीची, मग तुम्ही नक्की मला मदत करा बरं का, म्हणजे सपोर्ट करा. आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघत जावा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा. काय आणि नवीन ब्लॉग असल्यामुळं काय चूक होती का काय कमेंटद्वारे सांगत जावा.
तुम्ही सांगितलं तर मी सुधारणार. काय तर सांगितलं माणूस म्हणतंय ना आपल्याला. अन भा-, काही भाऊंनी कमेंट केलत्या बघा मला, म्हणजे म्हणले होते ज्योतिताई तुम्ही लवकर उठत जावा, नव नवऱ्याला डबा करून देत जावा. तर मी तुम दादांना खरं सांगते, आता मी पण प्रयत्न केला होता होईल तेवढं लवकर उठली आज डबा बांधून, पण नाही इलाज होता म्हणून ही वेळ झाला बरं का. त्यांनी न-, जरी दवाखान्यात गेलं नसतं त्यांना जोडीदारांना घेऊन तर पण एवढा टाईम लागला नसता. गेले ते बघा, मग जाऊ दे आता काय, जाणं तर त्यांना भागच आहे, अडचणी या टायमिंगला जायचं नाही मग कधी जायचं. माणूस सुखात असतो, दुःखात साथ द्यायला पण हिंमत लागती. तसं आज माझ्या नवऱ्यानं केलं बघा. सुखात बघा कसं असतं, सुख असलं ना माणूस सुखात सामील असतं, पण दुःख आलं ना सगळी परकी होते ती, आपली सुद्धा परकी होऊन जाते ती हो. मला तर ती चांगला अनुभव आहे. कसं आहे आपलं, आपली पण काय करते ती विचार करून बोलत नाही ती, पुढच्यांना काय त्रास होईल काय नाही, जाऊ दे त्यांच्याकडं तरी कोण लक्ष देते. आपल्यापेक्षा आपली माहिती आपल्या नातेवाईकासनी असते बघा, त्यांना नुसतं आपलं विचारायचं ती कसं आहे माणूस, तर त्यांचं चालू झालं सांगायला ही अशीच हाय, ती तशीच हाय, ती अशीच करती तशीच करती. जाऊ द्या त्यांच्याकडे दुर्लक्ष करूया. चला मी आपलं शौर्य ते घेऊन जाते बघा. दमल्यासारखं झालं बघा, कधी शिरवाळ कधी ऊन, उन्हानं जांभळं पडायला लागली अंगात, ऊन तावतंय आज, ऊन पाऊस येतोय काय असं वाटायला लागलं, दमला हो जीव, धापा भरायला लागल्या. काढले रे शौर्य पण, मला पाच मिनटं जरा विश्रांती घ्यावं मग घरी जावं. एक दोन मिनटं तरी हुना बसते आणि मग जाते घरी. येतील तोपर्यंत त्याने पण मग जातेल.